सातारा जिल्ह्यातील घरपोडीचे अठरा व चोरीचे आठ असे एकूण सव्वीस गुन्हे उघड करून चाळीस लाख पाच हजार चारशे किमतीचे अर्धा किलोपेक्षा जास्त वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली तपास पथकाने पोलीस अभिलेखावरील रोहन बिरू सोनटक्के राहणार मुरुम उमरगा जिल्हा अहमदनगर

आज काही महत्वाचे केसेस आहेत त्या केसेसमध्ये डिटेक्शन झालेलं आहे याच्यामध्ये आरोपी क्रमांक जो एक आहे हा पुण्याचा राहणार आहे त्याच्यामध्ये तेरा तारखेला एक घटना घडली होती दिवसा गडफोडी होती याच्यामध्ये बिलकुल धाडशीने ह्या चोरी चोर हा चोरी केली होती त्याच्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी घरफोडी करून एक विशिष्ट पद्धतीचा वापर करून त्यांनी ही घरफोडी केली होती आणि याच्यामध्ये जवळजवळ सत्तावीस तोळ्या सोना आ, या गुन्हेमध्ये त्यांनी चोरी केली होती तर ह्या केसमध्ये काही गोष्टी आम आमच्याकडे तांत्रिक गोष्टी आम्ही याच्यामध्ये शोधायला यशस्वी झालो आणि त्याच्यावर वर्कआउट करता करता आम्हाला आजूबाजूच्या जिल्ह्यामधनंही काही मदत मिळाली आणि त्याच्यावर आम्हाला आरोपीचा सुरुवातीला नाव निष्पन्न झालं ना। निष्पन्न झाल्यानंतर ह्या आरोपीच्या पाठीमागे आम्ही होतो सुदैवाने तो परत घराकडे येण्याचा त्याचा एक आम्हाला इंडिकेशन मिळालं आणि त्याच्यानंतर त्या आरोपीपर्यंत आम्ही पोहोचलो आरोपीला ताब्यात घेतला आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडनं विचारपूस करायला सुरुवात केली याच्यामध्ये त्यांनी हळूहळू वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे जे त्यांनी सातारामध्ये केले होते त्याच्या बाबतीत त्यांनी खुलासा दिला दोन हजार चौदा दोन हजार सतरामध्ये त्यांनी पहिला गुन्हा शाहूपुरीच्या के हाती केलेला आहे आणि सतत प्रत्येक वर्षी तो आपल्या जिल्ह्यात तो गुन्हा करत गेलेला आहे एकूण चौदा गुन्हे त्यांनी आपल्या जिल्ह्यात केलेले आहे याच्यामध्ये सातारा शहर शाहुपरी सातारा तालुका खंडा कोरेगाव वडूस उमरस औंध असे सर्व ठिकाणी त्यांनी घरफोड्या केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी माल चोरी केला होता याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत जवळजवळ वीस तोळे सोने रिकवर करण्यामध्ये यशस्वी झालो आहे याची एकूण किंमत तेरा लाख एकोणीस हजार नऊशे रुपये आहे एवढा दागिनं आतापर्यंत आम्ही हस्तगत केलेला आहे त्याच्या पाठोपाठ आम्ही अजून काही आरोपींच्या मागे होतो ज्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घरफुड्या केल्या होत्या चोऱ्या केल्या होत्या याच्यामध्ये नगरचा राहणारा एक आरोपी आहे पुण्याचा राहणारा एक आरोपी आहे दोन आरोपी आहे आणि दोन विधी संघर्ष बालक आहे यांच्याकडून आम्हाला काही माहिती प्राप्त झालेली होती आणि आरोपी क्रमांक एक कडून चार गुन्हे सातारा शहर कराड शहर पलटण शहर अशा ठिकाणी घडलेले होते आरोपी क्रमांक दोनकडनं बुरिंज आणि वाईमध्ये घरफुड्या झाल्या होत्या आणि आरोपी क्रमांक तीन याच्याकडून सातारा शहर कोरेगाव या भागात एकूण पाच असे गुन्हे घडलेले होते यांनी मोठ्या प्रमाणात दागिने चोरी केले होते आणि हे दागिने आता आम्ही सगळ्यांनी रिकवर केलेलं आहे याच्यामध्ये छत्तीस तोडे सोनं याच्यामध्ये रिकवर झाला याची एकूण किंमत चोवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपये आहे आणि महत्त्वाचं याच्यामध्ये नेहमी आपण बघता की कॅश बरेच वेळा आरोपी हे खर्च करून टाकतात त्यामुळे कॅश आपल्याला भेटत नाही परंतु या गुन्ह्यामध्ये दोन लाख चाळीस हजार रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे एकंदरीत टोटल अठरा घरपुडीचे गुन्हे आठ चोरीचे गुन्हे असे सव्वीस गुन्हे सदोतीस लाख पासष्ट हजार चारशे रुपयाचा सोन्याचा दागिना छप्पन थोडं सोनं आहे याच्यामध्ये दोन लाख चाळीस हजारशे याच्यामध्ये रोख रक्कम आहे आणि एकूण किंमत चाळीस लाख पाच हजार चारशे रुपयाचं हस्तगत झालेलं आहे याच्यामध्ये महत्वाची भूमिका अपर पोलीस अधीक्षक अशा दलाल त्याचबरोबर स्थानिक पोलीस शाखेचे पी आय देवकर त्याबरोबर त्यांचे संपूर्ण टीमचे सर्व अधिकारी सर्व अंमलदार यांनी योग्य रीती ह्या गुन्ह्यामध्ये तपास करून मुद्दे केलेला आहे नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून आतापर्यंत हे नेहमी आवर्जून हे आकडे आम्ही आपलं देत असतो एकशे एकोणनव्वद गुन्हे ब्रिटिस आणलेले आहेत स्थानिक गुन्हे शाखेने आणि याच्यामध्ये चार किलो नऊशे ब्याऐंशी ग्राम सोनं याची एकूण किंमत तीन कोटी दहा लाख शहाऐंशी हजार शंभर अशी आहे एवढा मुद्देमाल आणि एवढा दागिने आम्ही लोकांना परत देण्यास यशस्वी झालो